नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हॉट क्वेश्चन पाहणार आहोत, जो येणाऱ्या तीन सराव परीक्षा ज्या राहिल्या आहेत त्यामध्ये कुठे ना कुठे तुम्ही तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल किंवा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पुणे बोर्डाच्या परीक्षेत सुद्धा तो प्रश्न असू शकतो किंवा त्याच्यासारखाच धर्तीवर असा हा प्रश्न आपण पाहणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, या चॅनलला अटॅचमेंट तुमची नेहमी राहू द्यात, कारण हा चॅनल फक्त आणि फक्त गुणवत्ता वाढ विकास यासाठीच तयार झालेला आहे. चला तर मग पाहूयात कोणता प्रश्न घेऊन आले तुमच्यासाठी. एका अंकगणिती श्रेणीत सदोतीस पदे आहेत. सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज दोनशे पंचवीस आहे आणि शेवटच्या तीन पदांची बेरीज चारशे एकोणतीस आहे. तर ती अंकगणिती श्रेणी लिहा. आपल्याला अंकगणिती श्रेणी तयार करायची आहे आणि दिलेल्या अटीनुसार आपण मांडणी करायची आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, त्या अंकगणिती श्रेणीत सदोतीस पदं आहेत, म्हणजेच एकूण एन नंबर बरोबर थर्टी सेवन आहे आणि सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज दोनशे पंचवीस आहे आणि शेवटच्या तीन पदांची बेरीज चारशे एकोणतीस आहे. मग प्रश्न पडतो, शेवटची तीन पदं तर आपण असं म्हणूयात की सदोतीस, त्याच्या अगोदरचं छत्तीस, त्याच्या अगोदरचं पस्तीस, ह्या तीन पदांची बेरीज चारशे एकोणतीस आहे. पण सर मध्यावर नेमके कुठं धरायचे? मग मग मध्यावर म्हणजे नेमके किती नंबरचं पद असणार आहे हे सुद्धा एक डोक्याचा आणि आपल्याला पडलेला प्रश्न असणार आहे. तेव्हा मी तुम्हाला सखोलमध्ये याविषयी मार्गदर्शन करणार आहे. आता विचार करा, आपल्याला या ठिकाणी मी मांडणी करतो एन बरोबर सदोतीस पदं आहेत. इथं म्हणूयात एन एकूण पद आहेत सदोतीस आणि तीन पदांची बेरीज दोनशे पंचवीस आहे. कोणत्या मध्यावर असलेल्या, पण मध्यावरचे नेमके कोणते घ्यायचे त्यासाठी मी तुम्हाला हे तुम्हाला परीक्षेत लिहायची गरज नाही, पण समजून सांगण्यासाठी मी इथं मांडणी करतो. बघूयात आपण, थोडा वेळ लागेल पण तुम्हाला नक्कीच गणित समजणार आहे. T one, T two, T three, T four, स्वल्पविराम टी फाईव्ह, सहावं पद, सातवे पद, आठवे पद, नववे पद, दहावे पद, अकरावे पद, बारावे पद, पस्तीस, छत्तीस आणि सदोतीस. किती पदं आहेत? सदोतीस आहेत. पण कोणत्या नंबरला कोणतं पद आहे हे माहीत नाही. एकूण पद आहेत सदोतीस. आता विचार करा, सदोतीसच्या निम्मे जर केले तर अठरा साडे अठरा होतील. मग साडे अठरा पद घेता येईल का आपल्याला? नाही. मग आपण राईट मध्यावरचं पद कोणते ते पाहूयात. समजा पहिले हे सतरा आणि शेवटचे सतरा कुठे येतात बघू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, म्हणजे एकवीसपासून सदोतीसपर्यंत जर पदं मोजले तर सतरा भरतात. त्यानंतर या ठिकाणी एकपासून अठरापर्यंत जर मोजले तर ते अठरा भरतात. बघा मी या ठिकाणी इथून इथपर्यंत सतरा आणि हे अठरा, हे अठरा झाले. त्यानंतर इथपर्यंत किती भरले? एकवीसपासून बावीस तेवीस चोवीस इथपर्यंत किती भरले? बघा मी ज्याच्या खाली अंडरलाईन केली ते बरोबर आपण मधलं पद कोणतं आहे, मध्यावर कोणतं पद येते ते पाहूयात. एकवीस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा, म्हणजे आपल्याला अठरा इथं घ्यायचं आहे. आता विचार करा, हे खालचे शेवटचे अठरा आणि पहिले अठरा किती झाले? छत्तीस झाले. आणि मध्यावर कोण आलं? एकोणीस आलेलं आहे. याचा अर्थ आपल्याला हा सेंटर मिळालेला आहे, ह्या सदोतीसच्या मधला हा सेंटर आलेला आहे. म्हणजे वरून जर एक नंबरपासून अठरापर्यंत हे अठरा पद आहेत आणि वीसपासून सदोतीसपर्यंत हे पण अठरा आहेत. अठरा आणि अठरा छत्तीस, मध्यावर कोण आलं? एकोणीस. आणि आपल्याला विचारले सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज दोनशे पंचवीस आहे. आता सर्वात मध्यावर जर विचार केला तर आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल की बरोबर दोन्ही बाजूला निम्मे निम्मे सोडायचे. मग आता आपण एकोणीस नंबर आणि इथून एक दोन तीन हे तीन पदं जर पाहिले, हे जर आपण मध मध्यावर असणारी पदे घेतले, बघा एकोणीस वीस आणि एकवीस, तर इकडं अठरा राहतात आणि इकडं किती राहतील मग? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळाच राहिले. दोन्हीकडे कसे राहिले पाहिजेत? राईट निम्मे निम्मे राहिले पाहिजेत. मग आता आपल्याला कुठून सुरुवात करावं लागेल? मग आपण इथं आता पहिले आपण एकोणीस वीस एकवीस हे मध्यावर घेतले होते. आता आपण मधल्या म मध्यावर असणारी पदं अठरा, एकोणीस आणि वीस घेऊयात. बघा, मी या ठिकाणी अतिशय सखोलपणे तुम्हाला समजून सांगत आहे. मधले पद आपण अठरा, एकोणीस, वीस घेतले. आता अठराच्या अगोदर किती पदं आहेत? व सतरा. आता पुढं सतरा पदं आहेत का बघायचं आपण. एकवीस पासून पुढे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. समजलं का? आता इथून पुढं सतरा राहिले आणि वरचे सतरा, म्हणजे मध म मध्यावर कोण कोण आलं? अठरा, एकोणीस आणि वीस. मग आपण इथं म्हणूयात मध्यावर असणारी पदं, मध्यावरील पदे कोणकोणते आहेत? मध्यावर असणारी पदे आहेत टी अठरा, टी एकोणीस नंबरचं आणि टी वीस नंबरचं, हे मध्यावर आहेत. परत एकदा खात्री करून घ्या. याला आपण मी आता लाल अक्षरामध्ये दाखवतो म्हणजे तुम्हाला अधिक सखोलपणे समजण्यास मदत होईल. या ठिकाणी अठरा, एकोणीस आणि वीस हे तीन पदं कसे आहेत? मध्यावर आहेत. कसे मध्यावर आहेत? कारण अठराच्या अगोदर एक पासून या सतरापर्यंत सतरा पद आहेत आणि एकवीस पासून सदोतीस पर्यंत ही सतराच किती पद आहेत? एक, दोन, तीन, चार, हां सतरा, इथपर्यंत सतरा. आता एकवीस पासून मोजूयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. लक्षात आलं आता? बरोबर, हे सतरा आहेत, वर सतरा आहेत, मग मध्ये किती पदं राहिले? तीन, ते मध्यावर आहेत. म्हणजे अठरा, एकोणीस आणि वीस नंबरचे पद हे मध्यावर आहेत. आता शेवटचे तीन पदं कोणते आहेत? शेवटचे तर आपल्याला लगेच समजतंय, पस्तीस, छत्तीस आणि सदोतीस हे शेवटचे पद आहेत. इथं म्हणूयात शेवटचे शेवटचे असणारी पदे आहेत टी पस्तीस, छत्तीस नंबर आणि सदोतीस नंबर. अशा पद्धतीने आपल्याला मध्यावरचे आणि शेवटचे तीन पदं माहिती झालेली आहेत. आता दिलेल्या अटीनुसार काय दिलेलं आहे, सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज दोनशे पंचवीस आहे. मी आता आपल्याला पदं तर माहीत झाले, मी वरचं हे कॅन्सल करतो. हे तुम्हाला परीक्षेत बिलकुल लिहायची आवश्यकता नाही. मी पहिली अटीवर सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज म्हणजे टी अठरा अधिक टी एकोणीस अधिक टी ट्वेंटी ह्या तीन पदांची बेरीज is equal to two two five. याला म्हणू आपण समीकरण नंबर एक. शेवटच्या तीन पदांची बेरीज, शेवटचे पदे घेऊ आपण दिलेल्या दुसऱ्या अटीवरून. टी पस्तीस याला म्हणू आपण समीकरण नंबर दोन. आता खालचं या ठिकाणी आपल्याला गरज नाही, हे महत्त्वाचं आहे. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. आता सर्वप्रथम आपण टी अठराचा विचार करूयात. मी इथं म्हणतो टी एटीन, टी एटीन. आता ही एनची किंमत किती आहे, अठरा आहे. आता टाकूयात आपण टी अठरा बरोबर ए माहिती नाही मला, एन माहिती आहे, टी एन एनची किंमत आहे अठरा वजा एक, डी माहिती नाही, म्हणून टी अठरा बरोबर ए अधिक अठरातून एक गेला सतरा डी राहिले, सतरा गुणिले डी, अठरातून एक गेला सतरा आणि डी त्याला गुणिले आहे. तसंच आता किती काढू आपण, टी एकोणीस काढू. टी एकोणीस बरोबर ए अधिक एनची किंमत एकोणीस वजा एक गुणिले डी म्हणजेच टी एकोणीस बरोबर ए अधिक एकोणीसमधून एक गेला अठरा आणि डी त्याला गुणिले आहेत अठरा डी. आणि टी ट्वेंटी, टी ट्वेंटी बरोबर ए अधिक एक वीस वजा एक गुणिले डी म्हणजेच टी ट्वेंटी बरोबर ए वीसमधून एक गेला एकोणीस आणि डी त्याला गुणिले आहेत एकोणीस डी. आता विचार करा, टी अठराची ही किंमत आली, टी एकोणीसची ही किंमत आली, टी ट्वेंटीची ही किंमत आली. इतकं सगळं डिटेल परीक्षेत तुम्हाला लिहायची गरज नाही. मी समजून सांगण्यासाठी एक एक पायरी मुद्दाम वाढवत आहे. आता आपल्याला टी अठरा पद म्हणलं की ए अधिक सतरा डी येतं, टी एकोणीस म्हणलं की ए अधिक अठरा डी येतं आणि टी वीस म्हणलं की ए अधिक एकोणीस डी आलं आहे. याच्यावरून आपण टी पस्तीस, टी छत्तीस, टी सदोतीस काढू शकतो. आता आपण पहिल्या अटीनुसार काय दिलं, या तिघांची बेरीज दोनशे पंचवीस आहे. कोणचे तिघं? अठरा नंबरचं पद आहे ए अधिक सतरा डी. मी इथं मानतो आता ए अधिक सतरा डी अठरा नंबरचं अधिक एकोणीस नंबरचं पद ते आहे ए अधिक अठरा डी. त्याच्यात मिळवतो आता ए अधिक अठरा डी अधिक वीस नंबरचं पद कोणतं आहे? ए अधिक एकोणीस डी, ए अधिक एकोणीस डी आणि ह्या तिघांची बेरीज आहे दोनशे पंचवीस. झालं. आता किती ए झाले? एक, दोन, तीन. मग सर्व पद आहेत म्हणजेच तीन ए आणि सतरा डी किती आहेत? एक, या ठिकाणी हे दोन, सतरा, अठरा आणि एकोणीस डी बरोबर झाले चोपन्न डी बरोबर किती? दोनशे पंचवीस. आता हे झालं आपल्याला समीकरण नंबर, आता याला म्हणू तीन नंबरचं समीकरण म्हणू. कशाहून मिळालं आपल्याला? ह्या मध्यावर असणाऱ्या पदांची बेरीज दोनशे पंचवीस आहे, त्याच्यावरून आपल्याला हे मिळालं आहे. आता शेवटच्या तीन पदांची बेरीज चारशे एकोणतीस आहे. आता आपण टी पस्तीस कसं काढणार? सोपं आहे की नाही? आता पस्तीसच्या ऐवजी चौतीस घ्यायचं, म्हणजेच काय करावं लागेल, तरी मी तुम्हाला इथं मांडून दाखवतो, काही विद्यार्थ्यांना लवकर समजत नाही. मी एक एक सोडून दाखवतो. इथं वर म्हणतो आता टी पस्तीसची किंमत मला काढायची आहे, टी पस्तीस. मग इथं घ्यायचं टी पस्तीस असताना, टी पस्तीस असताना वापरा सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. हे सामान्य पदाचं सूत्र आहे. काय करायचं माहिती आहे का? जिथं टी एन यांच्या जागेवर किती आहे पस्तीस, सूत्रामध्ये बघा इथं एन आहे आणि इथं किती आहे टी पस्तीस, म्हणजे मला एनची किंमत किती माहिती आहे पस्तीस, इथं पस्तीस टाका. ज्या किमती माहीत नाही त्या काहीच करू नका. ही ए अधिक एनची किंमत किती आहे इथं लिहून टाका पस्तीस वजा एक, डीची किंमत माहीत नाही तसेच ठेवा, म्हणजेच ए अधिक पस्तीस मधून एक गेला चौतीस राहिले आणि डीला ते गुणिले आहेत चौतीस डी. समजलं का आता? आता मी डायरेक्ट लिहितो. पस्तीस नंबरचं पद आहे ए अधिक चौतीस डी. मला सांगा आता ह्या छत्तीस नंबरचं पद किती येणार आहे? एकने कमी करायचं, ए अधिक पस्तीस डी. यानंतर सदतीस नंबरचं किती असणार आहे? ए अधिक छत्तीस डी. आणि या तिघांची बेरीज आहे चारशे एकोणतीस. आता हा ए, हा ए आणि हा ए, किती ए झाले? तीन ए झाले. त्यानंतर हे चौतीस डी, हे पस्तीस डी आणि हे छत्तीस डी. आपण यांची बेरीज करूया तिकडे बाजूला. पाच डी झालेले आहेत. एकशे पाच डी बरोबर चारशे एकोणतीस. याला म्हणू आपण समीकरण नंबर चार. आता समीकरण तीन आणि चारचं निरीक्षण करा. ते गणित गेलं दोन चलातील रेषीय समीकरणाकडे आणि आपण दोन चलातील रेषीय समीकरणाची उकल कशी काढतो? बेरजेने वजाबाकीने लोप करून. आता दुसऱ्या पेजवर घेऊयात आपण. तीन ए अधिक चौती चोपन्न डी बरोबर दोनशे पंचवीस, किंवा इथंच मांडतो मी आता. इथं म्हणूयात समीकरण चार मधून तीन वजा करू. समीकरण चार मधून तीन वजा करू. समीकरण तीन वजा करू. तुम्ही तीन मधूनही चार करू शकता. समीकरण तीन वजा करू. आता समीकरण चार मी परत मांडतो. तीन ए अधिक एकशे पाच डी बरोबर चारशे एकोणतीस. हे कोणतं समीकरण घेतलं मी? समीकरण नंबर चार. त्यातून कोणतं वजा करायचंय? तीन नंबरचं हे समीकरण. इथं मांडतो मी आता तीन ए अधिक चोपन्न डी बरोबर दोनशे एकोणतीस. हे आहे समीकरण नंबर तीन. करूयात वजाबाकी. वजाबाकी करताना चिन्ह बदलले जातात. वजा हे झाले वजा, हे अधिक चोपन्न ते पण वजा, दोनशे एकोणतीस अधिक होते वजा. कशाचा लोप झाला? तीन एला तीन ए गेले. आता एकशे पाच मधून चोपन्न किती आले आपली वजाबाकी? एक्कावन्न डी आलेलं आहे. बरोबर. चारशे एकोणतीस मधून चारशे एकोणतीस मधून हा इथं काय झालं, एक सेकंद हा, दोनशे पंचवीस आहे.
हा दोनशे पंचवीस माझ्याकडून किती झाले? एकोणतीस झालेले आहेत. चारशे पंचवीसमधून दोनशे पंचवीस आहेत, टू झिरो फोर. आता एक्कावन्न हे डीला गुणिले आहेत, ते इकडे आले तर भागिले होतील. या डी बरोबर दोनशे चार छेद एक्कावन्न, तीनने भाग जाईल. तीन एक तीन, खाली राहिले दोन, तीन सत एकवीस, तीन सख अठरा, खाली राहिले दोन, तीन आठ चोवीस, सतरा एक सतरा, सतरा चोक अडुसष्ट बरोबर चार. मला वाटतं मला साधारण फरक डीची किंमत तर आलेली आहे. आता आलेली डीची किंमत मी समीकरण एक मध्ये ठेवतो. तीन अधिक चोपन्न डी बरोबर दोनशे पंचवीस ह्या समीकरणामध्ये मी आता डीची किंमत ठेवतो. मी बरोबर चार ही किंमत समीकरण नंबर ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू, तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन काय होतं आपलं? तीन ए अधिक चोपन्न डी बरोबर दोनशे पंचवीस. एकदा चेक करूयात. समीकरण तीन काय होतं आपलं? तीन ए अधिक चोपन्न डी बरोबर दोनशे पंचवीस बरोबर आहे. टाकूयात किंमत. आता डी ची किंमत टाकू. तीन ए अधिक चोपन्न गुणिले डी ची किंमत चार बरोबर दोनशे पंचवीस. तीन ए अधिक चार चौक सोळा, हातचा आला एक, चार पंचे वीस, वीस आणि एक एकवीस बरोबर दोनशे पंचवीस. पंचवीसला ते होतील वजा दोनशे सोळा. तीन ए बरोबर आता दोनशे पंचवीसमधून दोनशे सोळा गेले, किती राहतील बरं? सोळा आणि चार वीस आणि पाच पंचवीस, नऊ राहतील. दोनशे पंचवीसमधून दोनशे सोळा गेले, सोळा आणि चार वीस आणि पाच पंचवीस बरोबर आहे. आणि ए तीनला गुणिले आहेत म्हणजेच ए बरोबर ए बरोबर नऊ, तीन गुणिले आहेत इकडे भागिले झाले, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक. आपला भागाकार आता तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, किती आला? तीन आला. आता मला डीची किंमत माहिती आहे चार, एची माहिती आहे तीन आणि आपल्याला ती अंकगणिती श्रेणी शोधायची आहे. आपण काय म्हणतो मग, ए बरोबर किती असतं? टी वन. टी वन म्हणजेच ए असतो, ते किती आले? तीन आलेलं आहे. आणि डी किती मिळालं आहे आपल्याला? चार मिळाला आहे. आपण दुसरं पद कसं काढतो? टी टू बरोबर टी वनमध्ये अधिक डी मिळवतो. मग टी वन आहे आपला तीन आणि डी आलेला आहे चार, बरोबर सात. म्हणजे पहिलं पद कोणतं आहे आपलं? तीन. दुसरं पद कोणतं मिळालं? सात. अजून दोन पदं काढू म्हणजे अंकगणिती श्रेणी आपल्या लक्षात येईल. आता टी थ्री कसं काढायचं? टी थ्री काढताना टी टूमध्ये डी मिळवायचा. टी टू तर आपण काढलेच आहे, सात अधिक डी बरोबर चार आहे, सात आणि चार अकरा, म्हणजे तिसरं पद आलं आपलं अकरा. आणखी एक पद काढूयात. टी फोर बरोबर टी थ्रीमध्ये डी मिळवा. टी थ्री आहे अकरा आणि डी आहे चार, म्हणजे या ठिकाणी अकरा आणि चार पंधरा. अशा पद्धतीने ही अंकगणिती श्रेणी सदोतीस पदं आपल्याला विचारलेलीच नाहीत. आपल्याला काय विचारलंय? ती अंकगणिती श्रेणी शोधा. संपलं. मग खाली म्हणूयात, म्हणून ती अंकगणिती श्रेणी, म्हणून ती अंकगणिती श्रेणी ती अंकगणिती श्रेणी कोणती आहे? तीन स्वल्पविराम सात अकरा पंधरा टिंबटिंब. संपलेलं आहे उत्तर. मित्रांनो, हे गणित तसं पाहिलं तर अगदी थोड्या वेळात मी तुम्हाला सहज समजून सांगितलं असतं, पण त्या गणिताचं जर चांगलं ऑपरेशन केलं तर तुमच्याही लक्षात येईल, म्हणून सखोल बारकावे सांगण्याचा मी प्रयत्न केला. या गणिताचा वारंवार सराव करा, वारंवार हा व्हिडिओ पहा, तुम्ही पहा, तुमच्या मित्रांनाही सांगा. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्यामुळं तुमचंही ज्ञान वाढेल आणि तुमच्या मित्रांना समजून सांगितलं तर त्यांचंही ज्ञान वाढेल आणि तुम्हाला त्याचे कळत न कळत आशीर्वाद मिळतील, फायदे मिळतील. तेव्हा आपलं ज्ञान दुसऱ्याला देण्यासाठी प्रयत्न राहा आणि या परीक्षेमध्ये भरपूर यश मिळवा ही शुभेच्छा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Thank you very much.